मुंबईतील पवई येथील आर्य स्टुडिओत साधारण सतरा मुलांना डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्या या व्यक्तीचा एन्काउंटर करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ओलीस ठेवलेल्या मुलांची सुटका करताना पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. रोहित आर्याच्या छातीत गोळी लागली होती. मिळालेल्या माहितीनुसार रोहित आर्याकडे एक एअरगन होती, सोबतच त्याच्याजवळ काही केमिकल्सही होती. मुलांना डांबून ठेवल्यानंतर त्याने एक व्हिडिओ पाठवला होता. मला काही प्रश्न विचारायचे आहेत असे तो या व्हिडिओत बोलताना दिसत आहे. त्याला कोणत्या विषयावर बोलायचे हे मात्र अद्याप समोर आलेलं नाही. रोहित आर्याने मुलांना जाऊन मारण्याची धमकी दिली होती. पोलिसांनी मुलांची सुटका करण्यासाठी आपेल ऑपरेशन चालू केलं होतं. रोहितसोबत पोलिसांनी चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातून काही साध्य झालं नाही. त्यानंतर पोलिसांनी बाथरूमच्या काचा फोडून आत प्रवेश केला. यावेळी पोलीस आणि रोहित आर्या यांच्यात चकमक झाली. या चकमकीत रोहित आर्याच्या छातीत गोळी लागली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत लगेच रुग्णालयात पाठवले. रुग्णालयात रोहितचा मृत्यू झाला असून सध्या सर्व सतरा मुले सुखरूप आहेत.
मराठीत मी शेवटचं या या स- सर्व मुलांना ऑडिशन करता बोलावलं गेलं होतं एका वेब सिरीजच्या आणि जी मुलं तिथे जमली त्यांना नंतर या बिल्डिंगच्या खालचे हॉल बंद करून बंधक बनवून ठेवलेलं होतं.
हो सर, सर, हो sir, sir, sir.
आणि इनिशियली मग आमच्या ऑफिसरनी त्याच्याशी निगोशिएट केलं. निगोशिएशन एकीकडे चालू होतं, दुसरीकडे लहान मुलंही होती, त्यांचाही अ, जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढत एक चांगली कारवाई करत मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी सतरा मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक नागरिक यांना सुखरूपपणे यांची सुटका केली.